मग बाबासाहेबांचं नाव आहे तो संविधानाला कारणीभूत आहे त्याला तुम्ही संपवायला निघाला पालकमंत्र्यांची फार मोठी भूत आहे मॅडमंत हिंदू पत्रात घ्यावी मला मीडियाशी घेणार नाही मॅडम मला सस्पेंड केलं डाळूच्या गाड्या उचलतील ती काम करीत म्हणजे बाबासाहेबांची ओळख कुसून येणार मला सस्पेंड करायचं करू शकता कारण बाबासाहेबाला संपवायचं काम करायचं नाही सव्वा जानेवारी पंधरा ऑगस्ट मध्ये मी नाही मानत पण लोकशाही मॅडम तुम्ही सुद्धा संविधानामुळे आहात पालकमंत्री सुद्धा पालकमंत्री संविधानामुळे पालक आहेत कोणताही जनिया समानता आहे नाव आता तरी भाषण मग तरी भाषणात येईल ज्या लोक संविधानाला लोकशाहीला त्यांची नावा वारंवार घेतली गेली मग जो संविधानाला कारणीभूत आहे तो प्रजासत्ताक भाषण സാറേ <laughs> കൊടുക്ക